सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या नगर सह्याद्री व न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या संपूर्ण परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीरामपूर तालुक्यात काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. खैरी निमगाव, हरेगाव, नाऊरचा काही भाग, माळवडगाव, मुठे वडगाव आदी परिसरात या पावसाने हजेरी लावली आहे. सुमारे अर्धा तास चाललेल्या या पावसाने काही वेळातच पाणीच पाणी केलं. काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यासह अर्धा तास अचानक पडलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दानादान उडाली. खैरी निमगाव परिसरात काही भागात मुरघासासाठी मकाची कुट्टी सुरू होती, त्याचं मोठं नुकसान झालं. नेवासा तालुक्यातील चांदा येथील शाहिद राज मोहम्मद शेख याची गोळ्या झाडून हत्या केल्याच्या प्रकरणातील एका आरोपीस नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बाभळेश्वर येथून अटक केला. याबाबत माहिती अशी की शाहिद राज मोहम्मद शेख याचे सूरज लतीफ शेख व अक्षय बाळू जाधव यांच्याशी वाद होऊन आरोपी यांनी शाहिद शेख यांच्या छातीमध्ये गावठी कट्ट्यातून फायर करून त्याची हत्या केली. यासीन इब्राहिम शेख याच्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात खून व आर्म ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी तालुक्यातील सहा बागायती गावांमधून प्रस्तावित राहुरी शनिशिंगणापूर नव्या रेल्वे मार्गासाठी जमीन भूसंपादनाची माहिती समोर येताच परिसरातील शेतकरी प्रचंड चिंतेत सापडले. डिसेंबर महिन्यात रेल्वे मंत्रालयाने यासंदर्भात राजपत्र प्रसिद्ध केलं असून अधिसूचना जारी केल्याचं वृत्त प्रसारमाध्यमात झळकलं आणि शेकडो शेतकरी कुटुंबांच्या भवितव्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊन झोप उडाली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी कामगार वर्गाला जादा परतावा देण्याचे आमिष दाखवत सिस्पे कंपनीने कोट्यावधीचा गंडा घातल्यानंतर आता समर्थ क्रॉप नावाच्या हडपसरच्या कंपनीमध्ये अडकलेले किमान पाचशे कोटी मिळण्यासाठी ठेवीदार धावपळ करत आहेत. दरम्यान पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून कंपनीत गुंतवलेले पैसे परत मिळवून द्यावेत असं साकडं श्रीगोंदेकरांनी निवेदनाद्वारे घातलं.
शनी शिंगणापूर येथे देशभरातून येणाऱ्या भाविकांची कमिशन एजंटकडून होणारी आर्थिक पिळवणूक, फसवणूक व असुविधा रोखण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरचे उपविभागीय दंडाधिकारी सुधीर पाटील यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे बावन्न अन्वये शनी शिंगणापूर परिसरात प्रतिबंधात्मक आदेश जारी केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथे वाळूपट्टा परिसरात जमीन खरेदीच्या व्यवहारातून वाद उफाळून येत सशस्त्र टोळक्याने केलेल्या हल्ल्यात एक तरुण गंभीर जखमी झाला. तर या घटनेत बेपत्ता झालेला तरुणाचा मृतदेह काल पोलिसांना मिळून आला असल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान काल रात्री उशिरा निलेश शेंडगे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. नामनिर्देशित सदस्य पदाच्या सोमवारी झालेल्या निवडीत आमदार विक्रम पाचपुते यांनी बेरजेचे राजकारण सध्या करत अल्पसंख्याक समाजाला संधी दिली आहे. संत शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्टचे अध्यक्ष आमीन शेख यांना भाजपाच्या कोट्यातून संधी दिली आहे. मात्र शेख यांच्या निवडीवरून भाजपाच्या गोटासह स्थानिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. राज्यभरातून आलेल्या बचत गटाच्या महिलांनी गोदाकाठ महोत्सवात विक्रीस ठेवलेल्या घरगुती उत्पादने खरेदीसाठी कोपरगावकरांनी पहिल्या दिवसापासून भरघोस प्रतिसाद दिला. अवघ्या चार दिवसात तब्बल सव्वा दोन कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाली, अशी माहिती गौतम बँकेच्या माजी संचालिका तथा प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे प्रवरा नदीपात्रातून बेकायदेशीररित्या वाळू उपसा करणाऱ्या तस्कर टोळीविरुद्ध तालुका पोलिसांनी मंगळवारी मध्यरात्री धडक कारवाई केली आहे. छापा टाकून पोलिसांनी साठ लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आलाय. प्रवरा व मुळा नदी पात्रातून सर्रास वाळू चोरी केली जात आहे. महसूल विभाग मात्र अर्थपूर्ण बघ्याची भूमिका घेत आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके यांना गुप्त खबऱ्याने माहिती दिली की पिंपळणे शिवारात नदीपात्रातून ताहिर शेख साथीदारांच्या मदतीने जेसीबी व ट्रॅक्टरमधून चोरी करून वाळू वाहतूक करत आहे.
संगमनेर नगरपालिकेत तीन स्वीकृत नगरसेवक पदाची अधिकृत घोषणा मंगळवारी रोजी पालिकेच्या रामकृष्ण सभागृहात करण्यात आली. नाराजी नाट्यानंतर उपनगराध्यक्षपदी नूर मोहम्मद शेख यांची निवड जाहीर करून त्यांचा सत्कारही उरकण्यात आला. या पार्श्वभूमीवर या पदासाठी इच्छुक असलेल्यांचा चांगलाच हिरमोड झाल्याचं दृश्य दिसलं. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत संगमनेर सेवा समितीची एक हाती सत्ता झाली आहे. यामुळे स्वीकृत नगरसेवक व उपनगराध्यक्ष पदावर नेमके कुणाची वर्णी लागते याकडे लक्ष लागलं होतं. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.